संकल्पचॅरिटेबलट्रस्टअंतर्गतऑक्सफर्डइंग्लिश ह्या शाळेत शनिवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी उद्योता ह्या आंतरशालेय स्पर्धा उपक्रमात अनेक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. या निमित्ताने ठाणे मुलुंड परिसरातील वेगवेगळ्या एकूण 18 शाळांमधील एकूण 293 विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी विविध स्पर्धेत विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभागी होऊन आपल्या शाळेचे प्रतिनिधित्व केले. या आंतरशालेय स्पर्धेत अगदी पूर्वप्राथमिक विभागापासून माध्यमिक विभागापर्यंतच्या वयोगटासाठी सर्व स्पर्धा आयोजित केल्या गेल्या होत्या, ज्यात वेशभूषा स्पर्धा, एकल नृत्य, एकल गायन, क्ले मोल्डिंग, पोस्टर मेकिंग, संस्कृत श्लोक पठण स्पर्धा, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे, चित्रकला स्पर्धा, story telling, mono acting, PowerPoint presentation आणि जनरल नॉलेज प्रश्नमंजुषा अशा अनेकविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. त्याचबरोबर या स्पर्धांचं परीक्षण करण्यासाठी त्या क्षेत्रातील अतिशय पारंगत असे परीक्षक मान्यवरांना आमंत्रित करण्यात आले होते. गायन स्पर्धेसाठी आकाशवाणी केंद्र बी ग्रेड उत्तीर्ण असलेल्या तसेच दूरदर्शनवरील अनेक संगीत कार्यक्रमातून गायनकला सादर केलेल्या सौ मेघना काळुंद्रेकर, तर श्लोक पठण स्पर्धेसाठी नामांकित व्यक्तिमत्व प्राध्यापक सौ मेधाताई सोमण, मोनो ॲक्टिंग स्पर्धेसाठी ओंकार चव्हाण, नृत्य स्पर्धा शोधन बंगेरा, वेशभूषेसाठी Zoya Gosavi, English story telling, story writing Jitendra Desai, चित्रकला हस्तकला स्पर्धेसाठी बॉस्की कुबाडिया, त्याचबरोबर कॅरम स्पर्धेसाठी अविनाश थोरवे अशा विविध स्पर्धा परीक्षकांच्या उपस्थितीत तसेच विविध शाळांतील विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने पार पडला. या निमित्ताने वेगवेगळ्या शाळांच्या विद्यार्थ्यांचे मान्यवरांचे विचार आदानप्रदान होतात. त्यांच्यातील सुप्त गुणांना तर वाव मिळतोच, पण हल्लीच्या तंत्रज्ञानाच्या युगात, स्पर्धेच्या युगात आपली क्षमता किती आहे, आपण कुठे कमी पडलो किंवा काय करावे, करू नये यासाठीचा अंदाज या उद्योता सारख्या स्पर्धामधून विद्यार्थ्यांना घ्यायची संधी मिळते. अशा स्पर्धेतूनच नवनवीन प्रयोग करण्यास ते प्रवृत्त होतात व एक जिद्द यांच्यामध्ये तयार होते. विद्यार्थ्यांना त्यांच्या शालेय जीवनात सर्वांगीण विकासासाठी या उद्योतासारख्या स्पर्धा नक्कीच उपयुक्त ठरतील यात काही शंका नाही आणि म्हणूनच अशा स्पर्धांचं आयोजन करणे गरजेचे आहे. हा उदात्त विचार ऑक्सफर्ड इंग्लिश शाळेचे संस्थापक रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाने शाळेतील कार्यकारी मंडळाने मनाशी ठेवून या स्पर्धेचे आयोजन केले. नेहमीच ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल विद्यार्थ्यांच्या विकासासाठी खूप विचारपूर्वक पावलं उचलत असते. त्यात शाळेच्या स्वच्छतेपासून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांपर्यंत विद्यार्थ्यांचाच विचार डोळ्यासमोर सातत्याने केला जातो. तेव्हा बाहेरील विद्यार्थी व मान्यवर परीक्षक हे आपले अतिथी आहे या भावनेतून विद्यार्थ्यांच्या मनाला उभारी यावी, आपल्या शाळेत येऊन इतर शाळेतील विद्यार्थ्यांना त्याचप्रमाणे मान्यवर परीक्षकांना आनंद मिळावा, एक अविस्मरणीय दिवस ठरावा यासाठी संपूर्ण शाळेचा परिसर कानाकोपरा अतिशय सुबकतेने सजवला होता. या सजावटीचे विशेष आकर्षण म्हणजे शाळेतील कला शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या मदतीने सेल्फी पॉईंट तयार केला होता. अतिशय सुंदर अशा कलाकृती विद्यार्थ्यांच्या मदतीने शाळेत लावून शाळा सुशोभित करण्यात आली.
त्याचप्रमाणे 26 ऑगस्ट 2025 या दिवशी बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी शाळेचे संस्थापक माननीय आमदार रवींद्र फाटक तसेच प्रणय फाटक सर, वेदिका फाटक मॅडम, शाळेचे विश्वस्त सुरेश कडू सर व दोन्हीही विभागाच्या मुख्याध्यापिका, प्राथमिक विभाग रेखा पाटील मॅडम तर माध्यमिक विभागाच्या दुर्गा गुप्ता, शाळेच्या पर्यवेक्षिका, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विजेते विद्यार्थी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय उत्साहात हा कौतुक सोहळा पार पडला.
यावर्षी interschool competition, I guess हे थर्ड इयर आहे संकल्पचं आणि ऑलमोस्ट 18 स्कूल्सनी पार्टिसिपेट केलं होतं. इंटरस्कूल कॉम्पिटिशन ही खूप चांगल्या प्रकारचे कॉम्पिटिशन या संकल्प आणि ऑक्सफर्ड स्कूलनी ऑर्गनाईज केलं होतं. यामध्ये विविध स्पर्धा पण ऑर्गनाईज केले होते. यामध्ये कसं स्टुडंट्स लोकांचा फर्स्ट माइलस्टोन जे बोलतात ओव्हरऑल डेव्हलपमेंट ते होतं आणि त्याच्यामुळे त्यांना कॉन्फिडन्स सगळं जे बोलतात ना फ्युचर डेव्हलपमेंट ऑफ इंडिया, हे फर्स्ट माइलस्टोन बोलता येतं. सो खूप छान ऑर्गनाईज केलं होतं. मी आमचे हेडमिस्ट्रेस दुर्गा मिस आणि रेखा पाटील मॅमचे आभार मानते. खूप चांगलं केलं त्यांनी. Thank you, thank you so much. व्हायला पाहिजे पुढे, म्हणजे स्टुडंट्स लोकांना खूप चांगलं प्रोत्साहित आणि त्यांचं ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी खूप चांगलं आहे. Thank you.
Actually, Sankalp Charitable Trust Oxford English School has organized this for the third time. This is the third time we are organizing, and total 20 schools we had invited, for which 14 schools had responded, and total 293 students participants were there for the various competitions like solo dance, solo singing, mono act, handwriting, drawing, coloring from pre-primary to 10th standard. Even we had taken a sports activities also. Carom was there, group event, quiz was there, PowerPoint presentation, which is the need of an hour. Now we are seeing the AI, which is most demanding. So students are having the knowledge of that to grow, to learn. We do this practice, and our aim is to foster a healthy learning and healthy competition among the students. Thank you. Okay. See, the aim of organizing such competitions is we do have intra-school competitions whose main aim is the students compete among themselves in the school premises. But inter-school competition is where other school students come and they compete with each other in a healthy way. This is just to show the students that the talent has been divided among the different schools, and when it comes together, we get a final result.